बातमी आहे मीरा रोड मधून. मीरा रोडमध्ये एकाची हत्या झालेली आहे. एकतीस डिसेंबर रोजी हत्या झाल्याची माहिती समोर येते. मीरा रोडमध्ये गाण्यावरून एकाची हत्या झाली आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्टीमध्ये पहाटे हत्या करण्यात आलेली आहे. आरोपींना पोलिसांकडून बेड्या ठोकण्यात आल्यात. लोखंडी रॉड आणि बांबूने बेदम मारहाण केली गेली होती. मराठी की भोजपुरी गाणं वाजवायचं यावरून हा वाद झाला होता. हा वाद विकोपाला पोचला आणि त्यानंतर एकाची हत्या झालेली आहे. वादाचं रूपांतर मारहाणीत झालं आणि त्यानंतर या मारहाणीमध्ये एकाचा मृत्यू झाला. मीरा रोडमधील म्हाडा गृहनिर्माण संकुलात संगीत प्राधान्यावरून जोरदार वाद निर्माण झाला. हिंसक संघर्षात बदले बदललेल्याने आता नवीन वर्षाचा उत्सव जीवघेणा ठरलाय. आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले. चेतन, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मीरा रोडमध्ये म्हाडा गृहनिर्माण संकुलात संगीत प्राधान्यावरून खरं तर जोरदार वाद जो आहे तो हिंसक संघर्षामध्ये बदलला आणि नवीन वर्षाचा उत्सव जो आहे तो जीवघेणा ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मराठी आणि भोजपुरी गाणं वाजवण्यावरून खरं तर हा वाद जो आहे तो सुरू झालेला आणि सकाळी पहाटे तीनच्या सुमारास शाब्दिक भांडण जे आहे त्याचं रूपांतर नंतर शारीरिक चकमकीत झाल्याचं पाहायला मिळालं. आरोपीने शस्त्र म्हणून लोखंड लोखंडी रॉड आणि बांबूच्या काट्यांचा वापर केला आहे. या भांडणात तेवीस वर्षीय राजा परियर हा गंभीर जखमी झाला आणि त्यानंतर त्याला मुंबईच्या के एम रुग्णालयात नेण्यात आलं. त्याच ठिकाणी तो मृत घोषित करण्यात आलेला आहे. यासोबत विपल राय यालाही गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर येते आहे आणि त्याच्यावर सध्या उपचार जे आहेत ते सुरू आहेत. परियर याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी पोलिसांनी आशिष जाधव याच्यासह त्याचे नातेवाईक प्रकाश जाधव, अमित जाधव आणि प्रमोद यादव यांना सध्या अटक केल्याची माहिती समोर येते. नीलम.
जी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.